Sai Devanshचा रोमांस भारी होणार मकर संक्रांत. tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. भैरवीने घर सोडलेलं आहे, तर इकडे आपल्या मकर संक्रांतीसाठी सई आणि Devanshची तयारी सुरू आहे. सईने मकर संक्रांतीसाठी खास तयारी केलेली आहे. काळी साडी घालून, हलव्याचे दागिने घालून सई तयार झालेली आहे आणि तिला निहारताना दिसतोय तिचा नवरा Devansh. Devansh तिला म्हणतो की आज माझी बायको खूपच छान दिसते म्हणून तिला सोडावंसच वाटत नाही. दोघांमध्ये रोमांस सुरू आहे, दोघं एकत्र वेळ घालवत आहेत, पण तेवढ्यात सई त्याला म्हणते की आता तुम्ही मला सोडा, मला जाऊ दे, मला उशीर होतोय, आई येतील आणि आई मला बोलवत सुद्धा आहेत म्हणून तुम्ही लवकर तयार व्हा आणि बाहेर या. तेव्हा Devansh रोमॅन्टिक मूडमध्येच असतो आणि तिला म्हणतो की आज माझी बायकोच एवढी सुंदर दिसते तर माझ्याकडे कोण बघणार आहे. तेव्हा सई सुद्धा त्याला तसंच गोड उत्तर देताना दिसते आणि त्याला म्हणते की माझ्या नवऱ्याकडे कोणी बघो न बघो, पण माझ्या नवऱ्याकडे बघायला मी आहे ना. तर सई आणि Devansh एकत्र वेळ घालवताना दिसत आहेत, एकमेकांचं कौतुक करताना एकमेकांसमोर हरवलेले दिसत आहेत. बघणं खूप सुंदर असणार आहे की या दोघांची ही मकर संक्रांत कशी साजरी होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला हा ट्रॅक किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.